हॅलो, नमस्कार कोल्हापूरकर. तर मी आज चाललेले आहे शाहू स्मारकला मी केशवराव हे नाटक बघण्यासाठी. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम केशवराव भोसले नाट्यगृहात होणार होता, पण जयंतीच्या आदल्या दिवशी नाट्यगृहाला भयंकर आग लागल्यामुळे हा कार्यक्रम शाहू स्मारकमध्ये होणार होता. तर हा आहे शाहू स्मारक आणि मी चालले आतमध्ये. हा एंट्रन्स आहे आणि या सगळे बोर्ड आहेत पुढच्या कार्यक्रमांचे. इथून आतमध्ये गेले आणि इथे बारा वाजता कार्यक्रम होणार आहे. तर हा आहे सगळं पब्लिक इथं बसले नाटकाची वाट बघत.
नेमकं माझ्या जयंतीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी माझ्याच नावाने असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं.